रामकृष्ण हरी. प्रत्येक वर्षी आपण makar sankranti हा सण मोठ्या उत्सवामध्ये साजरा करतो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून आपण एकमेकांना तिळगुळ देतो आणि एकमेकांच्या मनामध्ये असणारे एकमेकांविषयीचे द्वेष विसरून जातो, विसरून जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु त्यामागे सुद्धा पौराणिक कथा काय दडलेल्या आहेत या आपल्याला माहित पाहिजे आहे. कारण makar sankranti ही का साजरी केली जाते, पुराणामध्ये मकर संक्रांतीचं काय महत्व आहे, या दिवशी कोणत्या वस्तू दान दिल्या पाहिजेत, कोणत्या वस्तू या संक्रांतीला वर्ज्य केलेल्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती असणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्वाची कथा ही येते की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य म्हणजे आपल्या मुलाला शनीला भेटण्यासाठी मकर राशीमध्ये प्रवेश करतात. त्या दिवसाला makar sankranti असं म्हणतात. ही एक आपल्या पुराण कथेमधली कथा झाली की मकर संक्रांतीच्या दिवशीची. पुराणामध्ये अजून दुसऱ्या कथेचं वर्णन आलेलं आहे. ज्यावेळी पितामह भीष्म अर्जुनांनी मारलेल्या बाणांनी ज्यावेळी घायाळ होऊन बाणाच्या शय्येवरती त्या अवस्थेमध्ये युद्धभूमीवरती पडले, त्यावेळी पितामह भीष्म यांना इच्छा मृत्यूचं वरदान प्राप्त होतं. इच्छा मृत्यू. पितामह भीष्म यांना माहित होतं की दक्षिणायनामध्ये जर मृत्यू निवडला तर मोक्ष प्राप्ती होणार नाही, म्हणून त्यांनी दक्षिणायन संपल्यानंतर उत्तरायणामध्ये आपल्या मृत्यूसाठीचा हा दिवस निवडला. ही दुसरी कथा झाली आपल्या महाभारतामधली. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची कथा येते राजा भगीरथाची कथा. राजा भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा मातेला या पृथ्वी तलावरती अवतरित केलं होतं. इक्ष्वाकू कुळामध्ये राजा होऊन गेले आणि इक्ष्वाकू कुळामधल्या राजांनी, सगर राजांनी मोठ्या अश्वमेध यज्ञाचं आयोजन केलं. अश्वमेध यज्ञाच्या आयोजनाच्या वेळी एक अश्व सोडला जायचा आणि तो अश्व जितक्या राज्याच्या सीमेपर्यंत जाईल, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत ते राजे त्या राजाच्या सीमा, ज्या राजाने अश्वमेध यज्ञाचं आयोजन केलेलं आहे त्याच्या छत्रछायेखाली यायच्या.
आणि इक्ष्वाकू कुळामधल्या सगर राजांनी हा अश्वमेध यज्ञ आयोजित करून घोडा सोडला होता आणि घोडाच्या रक्षणासाठी आपले हजारो पुत्र पाठवले होते घोड्याच्या रक्षणासाठी. आणि मग बऱ्याच दिवसानंतर तो घोडा राज्याच्या सीमा ओलांडत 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 कपिल महामुनींच्या आश्रमापर्यंत येऊन पोहोचला. ज्या ठिकाणी घोडा अडवला त्या ठिकाणी युद्ध व्हायचे. एखादा जर घोडा अडवायला आला तर त्याच्यासोबत युद्ध केलं जायचं, त्याला आपल्या राज्याच्या आधिपत्याखाली घेतलं जायचं. हा अशा प्रकारचा यज्ञ आयोजित केला जायचा. आणि ज्यावेळी तो यज्ञाचा घोडा कपिल महामुनींच्या आश्रमापर्यंत आला त्यावेळी कपिल महामुनी तपश्चर्येमध्ये मग्न होते आणि त्या सगर राजाच्या पुत्रांना असं वाटलं की कपिल महामुनींनी हा घोडा अडवलेला आहे. आणि मग ऋषींच्या तपश्चर्येमध्ये त्यांनी भंग केला आणि भंग केल्यामुळं ऋषींचा जो क्रोध आहे त्या क्रोधाच्या अग्नीमध्ये भगीरथ आपले सगर राजाचे सगळेच्या सगळे पुत्र जळून भस्म झाले. आणि जोपर्यंत घोडा वापस येत नाही तोपर्यंत यज्ञाचं तर निरूपण केलं जायचं नाही. मग इक्ष्वाकू सगर राजाने आपला जो नातू आहे आपल्या नातवाला पाठवलं, जाऊ म्हणले बघून ये. त्याचं नाव होतं अंशुमान. अंशुमानाला सांगितलं, जा अंशुमान बघून ये, घोडा कुठं अडलेला आहे, कोणत्या राज्याच्या सीमेमध्ये आहे, काय अडचण आलेली आहे. आणि अंशुमान फिरत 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 ज्यावेळी कपिल महामुनींच्या आश्रमापर्यंत येऊन पोहोचला त्यावेळी त्याला भले मोठमोठे राखेचे ढिगारे दिसले. त्याला विस्मय वाटला. आणि पुढे महामुनींच्या आश्रमामध्ये आल्यानंतर त्याला घोडा दिसला. घोडा दिसल्यानंतर सुद्धा त्यांनी हात जोडून कपिल महामुनींना नम्र भावनेने विचारले, ऋषीवर, हा घोडा सगर राजाचाच आहे का? आणि मग कपिल महामुनींनी त्याचा नम्र भाव पाहिला. हो म्हणले, हा घोडा सगर राजाचाच. ज्या अर्थी घोडा सापडलेला आहे त्या अर्थी माझे चुलते मला सापडते. कुठे आहेत माझे चुलते? त्यावेळी कपिल महामुनींनी सांगितलं, बाहेर हे जे राखाचे हे जे ढिगे पडलेले आहेत हे तुझे चुलतेच आहेत, हे जळून भस्म झालेले आहेत.
आणि मग अतिशय वाईट वाटलं की अंशुमानाला वाटलं की आपल्या चुलत्यांची अशी अवस्था का झाली. आणि मग कपिल महामुनींना प्रश्न केला, ऋषीवर यांच्या आयुष्याचं कल्याण कसं होईल, यांना मोक्ष कसा मिळेल? त्यावेळी कपिल महामुनींनी सांगितलं, ज्यावेळी माता गंगा पृथ्वी तलावरती अवतरित होईल आणि गंगेचा प्रवाह या राखेच्या ढिगावरून जाईल, त्यावेळी या सगळ्यांना मुक्ती प्रदान होईल. आणि अंशुमानाने घोडा घेऊन ज्यावेळी राज्यामध्ये आला, यज्ञाची समाप्ती केली. यज्ञ संपल्यानंतर सगळी वार्ता राजाला कळाली आणि अंशुमानाने आपलं जेवढं आयुष्य होतं तेवढं आयुष्य आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी, तपश्चर्येसाठी घालवलं. परंतु अंशुमानाचं आयुष्य कमी पडलं आणि तो त्याच्या आयुष्याच्या काळामध्ये गंगा मातेला पृथ्वी तलावरती आणू शकला नाही. आणि अंशुमानाचा जो पुत्र होता दिलीप, आता सगळा संपूर्ण कार्यभार दिलीप वरती होता. दिलीपाने सुद्धा त्याच्या संपूर्ण आयुष्य काळ तपश्चर्येमध्ये घातलं, गंगा मातेला प्रसन्न करून पृथ्वी तलावर आणण्याचं. परंतु दिलीपाचं सुद्धा आयुष्य कमी पडलं गंगा माता या ठिकाणी पृथ्वी तलावर आणण्यासाठी. आणि मग पुढे पुढच्या कुळामधला राजा भगीरथाचा जन्म झाला. आणि मग राजा भगीरथाने आपल्या स्वतःच्या तपश्चर्येच्या बळावरती गंगा मातेला प्रसन्न करून घेतलं. आणि गंगा मातेला प्रसन्न केल्यानंतर राजा भगीरथ गंगा मातेला म्हणतात, मातोश्री, आपण पृथ्वीवरती अवतरित व्हावं आणि माझ्या पूर्वजांचा उद्धार करावा. त्यावेळी गंगा मातेने सांगितलं, मी जर आकाशातून जर पृथ्वीवरती आले तर पृथ्वी दोन भागामध्ये दुखंडित होईल. मला या ठिकाणी कोण्यातरी देवी किंवा दैवताने धारण केलं पाहिजे. त्यावेळी भगीरथाने सांगितलं की माता, तुम्हीच मला सांगा, मी कोणाचं या ठिकाणी भक्ती करू? त्यावेळी गंगा मातेने सांगितलं, तू भगवान शंकराची आराधना कर, भगवान शंकर तुला या धर्म कार्यासाठी सहाय्य करतील. पुन्हा भगीरथ राजाने अजून तपश्चर्या सुरू केली, भगवान शंकराला प्रसन्न करून घेतलं आणि भगवान शंकराला प्रसन्न करून घेऊन वर मागितला की या धर्म कार्यामध्ये तुम्ही मला मदत करा. आणि मग भगवान शंकर प्रसन्न झाल्यानंतर भगवान शंकरांनी भगीरथ राजाला सांगितले, तथास्तु. आणि मग ज्या दिवशी भगवान शंकरांनी आपल्या माथ्यावरती गंगेला या ठिकाणी विराजमान केलं, तो दिवस म्हणजे आजचा दिवस.
गंगेच्या पवित्र तीरावरती मोठा उत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो. आज सुद्धा संक्रांतीच्या दिवशी मोठ्या भाविक भक्तांची गर्दी होते गंगा स्नानासाठी. गंगा स्नानासाठी विशेष असं महत्व संक्रांतीला का सांगितलेलं आहे? कारण संक्रांतीच्या दिवशीच गंगा पृथ्वी तलावरती अवतीर्ण झालेली आहे. त्यामागची आहे ही पौराणिक कथा. ही कथा तुम्हाला माहित पाहिजे. आपले जे धर्म आहे, आपली जी संस्कृती आहे, आपले जे सण आहेत, त्यामागच्या कथा काय आहेत हे आपल्याला माहित पाहिजे. आणि मग भगवान शंकरांनी ज्यावेळी संक्रांतीच्या दिवशी आपल्या माथ्यावर जटावरती गंगेला धारण केलं, त्यावेळी कपिल मुनींच्या आश्रमाहून होऊन सगळ्या भगीरथ राजांच्या पूर्वजांचा उद्धार करून पुढे गंगासागरमध्ये गंगा या ठिकाणी विराजमान झाली. ही आहे कथा. अजून एक कथा या ठिकाणी आपल्या पुराणामध्ये वर्णन केलेली आहे. या कथेचा भावार्थ असा आहे की मातेने आपल्या पुत्राच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या केली होती याच दिवशी. हे अशा म्हणजे अनेक अशा संक्रांतीच्या कथा आहेत आणि या कथा तुम्हाला माहित पाहिजेत, म्हणून त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. अजून तुम्हाला संक्रांतीविषयी काय माहिती पाहिजे, संक्रांतीला कुठल्या वस्तू दान दिल्या पाहिजेत, संक्रांतीला कोणत्या वस्तू वर्ज्य केल्या पाहिजेत, याविषयीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. रामकृष्ण.